मी तुम्हाला स्पष्ट सांगू इच्छितो, मी प्राचार्य आहे सैनिक शाळा चिखलदरा येथे आणि हा जो व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे तो अर्धवट व्हिडिओ म्हणून दाखवलेला आहे. त्या व्हिडिओवरून आपल्याला कळतं इथे 315 318 मुलं आहेत, काही मुली पण आहेत. त्या सर्वजण मेसमध्ये जेवण घेतात. आमचे टीचर्स आहे, वॉर्डन आहे, ते सुद्धा लक्ष ठेवून या जे मेसमध्ये जेवण होतं पूर्ण त्यावर लक्ष ठेवून असतात. एखाद्या वेळी काही आता घरच्यासारखं जेवण कधी मिळत नसते मेसमध्ये, पण आपल्या मेसमध्ये चांगल्या रीतीनं जेवण देण्याचा प्रयत्न केला जातो. हा जो व्हिडिओ दाखवलेला आहे या व्हिडिओमध्ये जे दाखवलेलं आहे ते माझ्यामते शिल्लक राहिलेलं किंवा मी हे मान्य करेल की जे पोळी आहे ती पोळी एखाद्या वेळ कडक येऊन जाते, परंतु मुलांना गरम गरम पोळ्या वाढताना एखाद्याला जर जास्त शिजलेली, जास्त तापलेली पोळी, जळलेली पोळी मिळाली, याचा अर्थ असा नाही की सगळ्यांना गरम पोळ्या दिल्या जात नाही किंवा कडक पोळ्या दिल्या जातो. माझ्या मते हा व्हिडिओ जो आहे यामध्ये काही अर्थ नाही. जो जे दिसते आहे ते खरं नाही. ज्याला तक्रार असेल त्याने आमच्या मेसमध्ये येऊन जेवण जेवावं, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की काय. मी असं म्हणणार नाही की आकसापोटी तक्रार करताय किंवा कोणी, त्या मुलाला तसं वाटलं असेल, त्यांच्या पालकांनी आमच्याशी चर्चा करून त्यांनाही आम्ही समजून सांगितलं. त्या पालकांची परत तक्रार आली नाही. मात्र मुलांनी काहीतरी, अर्थात हे नव्या मुलांची तक्रार आहे आणि नव्या मुलांना इथे जास्त म्हणजे सकाळी फिजिकल किंवा शाळेचा शेड्यूल जो टाईट असतो तो त्यांना आवडत नाही. त्यामुळे ते काहीतरी पालकांना अर्धवट सत्य किंवा अर्धसत्य सांगून पालकांची दिशाभूल, पालकांनी ह्या गोष्टी ऐकू नये असं माझं मत आहे.
काय?